आम्ही तिघांनी त्याला संगीत साथ चढवलं आहे आणि पेश केलेले आहे, चाली बसवल्यात. त्या गाण्याला असं ट्रॅक नाही किंवा म्युझिक नाही, हे गाणं आमचंच आहे, म्युझिक आमचंच आहे, चाली आम्हीच बसवल्यात. एक जरा फक्त असं एक झलक म्हणून आपल्याला दोन कडवी ऐकवतो. सांग.
आपण आजपर्यंत पोलिसांना हातात लाठी आणि डोक्यात हेल्मेट घालून बंदोबस्त ड्युटी करताना पाहिलं असेल, परंतु पोलिसांमध्ये पण कलाकार आहेत हे सिद्ध करून दाखवलं आमच्या आदरणीय गायकवाड सरांनी. त्यावेळेला पुण्याचे पोलीस अपर अपर पोलीस आयुक्त भुजंगराव मोहिते यांच्या कारकिर्दीमध्ये पोलीस गौरव गीत हा उपक्रम आम्ही राबवला आणि हे गीत गायकवाड सरांनी तयार केलं. त्याला आम्ही सगळ्यांनी साथ दिली. हे आमचे जिवाजी पांढरे सर, मी संजय माघाडे, आम्ही एक पुणे शहर पोलीस कलामंच निर्माण केला होता आणि त्याचे सर्व सर्व आमचे गायकवाड सर होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक ऑडिओ कॅसेट काढलं. त्यातलं एक गीत आहे निज प्राणाची देव आहुती. या गीताला संगीत हे आमच्या इथं इथं करावकेचंही हे म्युझिक असल्यामुळं ह्याला संगीत काही नसणार आहे, फक्त गीताचे शब्द आपल्याला ऐकायला भेटतील. तर सादर करत आहे निज प्राणाची देवाहुती.
निज प्राणांची देव आहुती, निज प्राणांची देव आहुती, राखू आम्ही देशाची शान, सहकार्याची मशाल हाती, पोलीस आम्ही शूर जवान, पोलीस आम्ही शूर जवान,
पोलीस आम्ही शूर जवान.
गणवेशाची आम्हा वल्कले, अभय जनांना कवच कुंडले,
अभय जनांना कवच कुंडले, अभय जनांना कवच कुंडले.
जन जनसेवा खरी ईश्वर सेवा, लेख आमच्या मनात रुजले,
लेख आमच्या मनात रुजले, लेख आमच्या मनात रुजले.
ठेचून काढू गुंडगिरीला, ठेचून काढू गुंडगिरीला, मातृभूमीची घेऊ आन,
सहकार्याची मशाल हाती, पोलीस आम्ही शूर जवान, पोलीस आम्ही शूर जवान, पोलीस आम्ही शूर जवान.
पंचशिलाचे अतूट नाते, हक्क दिले घटनेने आम्हाते.
हक्क दिले घटनेने हमाते, हक्क दिले घटनेने आम्हाते.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय नारा आमचा सत्यमेव जयते. आदर्श आम्हा पूज्य रिबेरो, आदर्श आम्हा पूज्य रिबेरो, सुभाष बाबू एक महान.
सहकार्याची मशाल हाती, पोलीस आम्ही शूर जवान, पोलीस आम्ही शूर जवान, पोलीस आम्ही शूर जवान.
Thank you.